नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, ती आहे चिकन रस्सा. तर आपण सुरुवात करणार आहोत. तर या सगळ्या किचनमध्ये मी कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. त्यामध्ये मी दोन चम्मच ते प्लस अर्धा चम्मच हा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालं की आपण तेलामध्ये तेजपत्ता, चार पाच लवंगा आम्ही घेतलेल्या आहेत त्या बघा, पाच सहा काळी मिरी, एक दालचिनी, एक चक्री फूल घेतलेलं आहे. आपल्याला या तेलामध्ये सगळे खडे मसाले टाकायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. मी तीन कांदे कापून घेतलेले आहेत, तीन कापून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक कापून घ्या, चॉप करायचं असेल तर चॉप मशीनमध्ये चॉप करून सुद्धा घेऊ शकता. आता याच्यात मी ते टाकत आहे. थोड्या वेळासाठी हे फास्ट गॅसवरती आपल्याला फ्राय करायचं आहे एक पाच मिनिटं. आणि कांदा लवकर शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे आणि ह्याचा कलर चेंज होण्यासाठी याच्यावर पाच मिनिटासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम ठेवायचं. त्यानंतर आपण अद्रक लसणाची पेस्ट करणार आहोत. याच्यामध्ये मी दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही सालासकट सुद्धा घेऊ शकता, जर तुम्हाला सोलून घ्यायचं आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. जर न सोलता तुम्ही घेतलं तर त्याची ग्रेव्ही चांगली बनणार आहे. तर तुम्ही कशी करणार आहे ते तुम्ही बघा. अद्रक लसणाची पेस्ट झालेली आहे, तुम्ही बघून घ्या कशी फाईन झालेली आहे व्यवस्थित. आता ही काढून याचं झाकण काढायचं आहे आपल्याला कढईवरचं. ह्याच्यात पण कांदा बघा मीठ टाकल्यामुळे पटकन शिजलेला आहे.
तर आता यामध्ये हे आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे, पण ती बघा कशी टाकायची आहे. कांदा एका बाजूला करायचा आहे, त्याच्यातला कुठलाही प्रकारचा खडा मसाला आपल्याला घ्यायचा नाही आहे, खडा मसाला आला नाही पाहिजे. एका बाजूला अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे अर्धी, आणि अर्ध शिजलेला कांदा आपण तेल निथळून त्या अद्रक लसणाच्या पेस्टमध्ये टाकलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला खडा मसाला घ्यायचा नाही आहे. आणि पुन्हा एकदा थोडंसं पा पाणी टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण हा कांदा याच्यात टाकून फाईन केलेला आहे बघा. त्यानंतर हा संपूर्ण मसाला आणि अद्रक लसणाची पेस्ट पुन्हा एकदा याच्यात आपल्याला टाकायची आहे. याला पुन्हा एकदा हे शिजण्यासाठी अद्रक लसणाची पेस्ट मिक्स होण्यासाठी पुन्हा एकदा पाच मिनिटं वाफ द्यायची. पाच मिनिटानंतर आपण त्याच्यात मसाला टाकू. तर आपण पुन्हा एकदा हे झाकण खोललेलं आहे, बघून घ्या पूर्ण मसाल्याला तेल असं साईडने सुटलेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट एकदम मस्तपैकी मिक्स झालेली आहे आणि साईडने संपूर्ण असं तेल सुटलेलं आहे, बघून घ्या. आता आपण याच्यामध्ये आमचा आगरी मसाला जो मी स्वतः घरी बनवलेला आहे तो एक चम्मच आणि एक अर्धा चम्मच टाकलेला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर अर्धा चम्मच टाकलेली आहे, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. त्यानंतर हा आपला एव्हरेस्ट चिकन मसाला मी घेतलेला आहे, तो पण मी अर्धा चम्मच याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हे सगळे मसाले टाकल्यानंतर सगळं मिक्स करायचं आहे. पुन्हा एकदा याला तेल सुटणार आहे बघा टाकल्यानंतर ग्रेव्हीला, बघून घ्या. त्यानंतर आपण हा जो चिकन मी साफ करून धुवून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बटाटे टाकलेले आहे. जर तुम्हाला नको असतील तर तुम्ही नाही टाकू शकत, काही हरकत नाही, पण मी टाकलेली आहे. तर हे चिकन मी अर्धा किलो घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन बटाटे टाकलेली आहेत. तर आता आपण हे आपल्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत.
दोन ते तीन मिनिटात हे संपूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान असा कलर आलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही नक्की बघा आणि करून पहा. याचा टेक्स्चर किती छान आलेला आहे. पाच मिनिटासाठी आपल्याला हे पुन्हा एकदा वाफेवर ठेवायचं आहे. हे उलटं ठेवलेलं झाकण मी सरळ ठेवलेलं आहे. त्यावर मी थोडं पाच मिनिटासाठी पाणी गरम करून ठेवणार आहे त्याच्यावर, असं वाफेवर. हे पाच सात मिनिटं याची वाफ लागली की मग पुढचं आपण बघूया की चिकन कितवर शिजलेलं आहे. चला, आपले पाच ते सात मिनिटं झालेली आहे. चिकनला बघा मस्तपैकी साईडनी तेल सुटलेलं आहे. आपण एकदा त्याला हलवून मिक्स करून घेऊया. मसाला मस्त एकदम त्याच्यात मिक्स झालेला आहे. तुम्हाला याच्यापेक्षा थोडं पातळ बनवायचं असेल रसरशीत तर तुम्ही बनवू शकता, आणि ह्याच्याहीपेक्षा जर सुकं बनवायचं असेल तर याला आपण सुकं करायचं आहे, पाणी ॲड करायचं नाही आहे. पण मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला थोडा रस्सा म्हणून ही आपली रेसिपी आहे चिकन रस्सा. पण हे वाफवलेलं पाणी मी याच्यात टाकणार आहे. पुन्हा एकदा संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे सगळा मसाला. त्यावर पुन्हा एकदा मी पाणी ठेवणार आहे आणि आणखी एकदा दहा मिनिटं आपल्याला हे शिजवायचं आहे. त्यानंतर आपण आपली रेसिपी पूर्ण होईल ते आपण बघू. आपले हे दहा मिनिटं झालेली आहे. मी झाकण खाली ठेवलेलं आहे. चिकनला बघा मस्तपैकी असा तेल सुटलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यातला बटाट शिजलाय की नाही बघायचं आहे. तुम्ही असं ताटात टाकलेला आहे, ह्याच्यात कालता गेलेला आहे आणि पळी म्हणजे हा बटाट शिजला आहे. त्याचबरोबर आपल्याला चिकनसुद्धा शिजलं आहे का आपल्याला बघायचं आहे. त्यातलं मी एक पीस काढून बघणार आहे. चिकनसुद्धा आपलं मस्त शिजलेलं आहे. आपल्याला जर याच्यापेक्षाही जास्त रस करायचा असेल तर आपण जास्त पाणी टाकू शकतो, पण मला नाही टाकायचं आहे. एवढाच रस टाकून एकदम मस्तपैकी रसरशीत असा आपला हा चिकन रस्सा आगरी मसाल्यामध्ये मी बनवलेला आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि टेस्ट करा आणि मला सांगा. पुन्हा एकदा बघा, मी हे झाकण काढलेलं आहे. आपलं हे चिकन पूर्णपणे रेडी आहे.
त्यामध्ये मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ती आपण सर्व करायची आहे. याऐवजी तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे कोथिंबीर होती म्हणून मी कोथिंबीर टाकलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा टाकू शकता. ही आपली रेसिपी आता पूर्णपणे तयार झालेली आहे, तुम्ही बघून घ्या. ही आपली रेसिपी आता तयार झालेली आहे, बघून घ्या. बघून घ्या. बघा ही रेसिपी कशी तयार केली आहे. माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी बरोबर. Bye bye, tata.